हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. तर ताईनो, हा व्हिडिओ परवाचाच आहे, म्हणजे गौरी विसर्जनाचा. तर त्या दिवशीचा संध्याकाळपासूनचं आवरावर केली मी, ते सुद्धा थोडंसं शूट केलेलं, म्हटलं चला. आणि हा व्हिडिओ म्हणजे काम तर मी करतेच, पण बऱ्याच साऱ्या कमेंट आत्ताच्या एवढ्या ह्याच्यात होत्या आणि नवीन ताई खूप साऱ्या ॲड झालेल्या आहेत. 200-250 ताई नवीन आपल्या फॅमिलीमध्ये, यूट्यूब फॅमिलीमध्ये ॲड झालेले आहेत. तर त्यांच्या सगळ्यांचं पहिल्यांदा स्वागत आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये. तर हा दिवस गौरी विसर्जनाचाच होता. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच की गौरी विसर्जनाचा किती मोठा म्हणजे आमच्या गडबड असते, सगळ्यांच्याच मागं असते, दोरे वगैरे घेणे, नंतर मग हळदी कुंकूला आम्ही इकडं तिकडं गेलो, आमच्यात कोणाला असं सगळं झालं. आणि मग दिवसभराची जी काही भांडी पसारा सगळं आता 4-4:30 वाजले आणि म्हटलं चला सगळं स्वच्छ भांडे वगैरे घासून एकदाच रिकामं व्हावं, म्हणजे संध्याकाळी फ्रेश वाटतं. कारण तिन्ही सांच्या आत मी तर कधी सिंकमध्ये अशी उडी भांडी ठेवत नाही, पण आज आता राहिली. आणि साडी म्हणाल बदलली नाही तर नाही, मला जर एखादी साडी आवडती असली तर मी सकाळी जी आंघोळ करून घालून नेसते ना, तर ती मी संध्याकाळी झोपतानाच काढते. नेहमी मी असं करते आणि ती साडी व्यवस्थित धुवून वगैरेच मग ठेवते. तर इकडे एवढी भांडी पडलेली ना दिवसभराची, सगळे बघा भांडे रिकामे केले, दुधाचे वगैरे सगळी पातेली सगळं जेवणाचं रिकामं केलं. आणि नाही म्हटलं तर 5, 5:15 वाजले मला एवढं भांडे घासायला. आणि किचन ओटा पण लागलंच क्लीन केला. आणि आता काय संध्याकाळी आज गुरुवार होता, त्याच्यामुळे पुन्हा स्वयंपाक, उपवास वगैरे असला की कसं स्वयंपाकाचं असतंच, म्हणजे उपवासा दिवशी आपण सगळा स्वयंपाक करतो. मग म्हटलं चला हे सगळं क्लीन करून, आणि सकाळपासून माझी धावपळ धावपळ चालू आहे. तर ह्या साडीबद्दल तर भरपूर साऱ्या कमेंट आलत्या की साडी खूप छान आहे. हो, बॉटल ग्रीन कलरची ताईनो ही साडी आहे आणि खरंच खूप सुंदर आहे. मी साताऱ्यामध्ये काय तर 3200 का अशाच ह्याच्यात रेंजमध्ये, 3000 ते 3200 ह्याच रेंजमधली ही साडी आहे. तर घेतलेली कधी मागच्या वर्षी घेतलेली, मला वाटते तेजसच्या बड्डेला. तर त्याच्यावरती एकदाच मी घातलेली, जेव्हा माहेरी जाताना आमच्या काकूंच्या घराची वास्तुशांती होती, चुलतीच्या घराची, तेव्हा एकदाच घातलेली. त्याच्यावर ही साडी मला घालायची होती पण योगच आला नव्हता घालायची. मग आज घातली, ते दिवसभर घालून हावस पिडून घेतली साडीची. काय होतं ना, अशा हेवी साड्या आपण सारख्या सारख्या नाही घालत, म्हणजे घालणं होत नाहीत. मग आता घातली तर आज दिवसभर मी ठेवली, मग दुसऱ्या दिवशी धुवून स्वच्छ करूनच ठेवली. किचन ओटा वगैरे सगळं क्लीन केलं. तर सकाळीच इथं गॅस कट्ट्याची, आता सणासुदीमुळं गॅस पूस कुठं हे पूस ते पूस करून इतके कपडे साठतात ना ते पुसापुशीचे, तर ते मी नेहमी हातानंच धुते. तर ते सकाळी मी गरम पाण्यात निरमा घालून चांगले भिजवलेले, त्यामुळे आता फक्त हाताने चोळायचे होते. आणि मग ते सुद्धा म्हणलं लगे ह्यात चोळावं, कारण ना बाथरूममध्ये जेव्हा असे आपण कपडे गरम पाण्यात वगैरे भिजवून ठेवतो आणि ते जर धुतले नाहीत ना लगेच, म्हणजे एक सकाळचे भिजवलेले संध्याकाळी किंवा संध्याकाळचे सकाळी, तर त्याचा इतका खराब वास येतो ना, त्याच्यापेक्षा मग ते धुतलेले बरे. मग ते सगळं धुवून घेतलं.
आणि मग हे तर काम माझं सगळं झालं. आता लागलंच मी फ्रेश होते, कारण टायमिंग झालेलं होतं ताईंनो 5:45 6. हे सगळं आवरेपर्यंत भांडी, किचन, लोटणं झाडणं सगळं तिकडून सगळं करत आले. आणि आता म्हणलं फ्रेश व्हावं, म्हणजे कसं दिवाबत्ती पण करता येते. आणि पुढचं माझं जे काही गौराईची आरास वगैरे होती, रांगोळी, ते सगळं मला काढायचं होतं. म्हणून म्हटलं फ्रेश होऊन ते करावं, म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकापर्यंत आणि आरतीपर्यंत सगळं ही होतं. तर मी आता स्वतः फ्रेश झाले आणि आता म्हटलं बाहेरचं सगळं आवरून घ्यावं. ह्यावेळेस आदिती अनुष्काचा क्लास चाललेला असतो ऑनलाईन, तर त्या दोघी आता इथे क्लासला बसलेल्या आहेत आणि माझं आवरायचं चाललेलं आहे. किती काही होऊ दे, त्यांच्या ऑनलाईन क्लास, मुलांचा अभ्यास, होमवर्क सगळं वेळच्या वेळी मी करत असते. म्हणजे माझं ते टाईम टू टाईम मॅनेजमेंटच तसं असतं. कुठं काही होऊ दे, ते पोरांच्या अभ्यासावरती किंवा त्यांच्या कुठल्याच ह्याच्यावरती परिणाम नाही होत. आम्ही किती जरी त्यांचे क्लास असले, मुलांचे काय असले ना, तर असं नाही की आम्ही आरती त्याच वेळेत पुढं मागं करून ॲडजस्ट करतो आम्ही, पण मुलांचे क्लासेस, अभ्यास ह्या गोष्टी नाही बुडत. तर आता 6 वाजलेले होते आणि ना पण म्हणजे बाहेरच्या रूममध्ये हवा येते ह्या खिडकीतनं, मग जी काही समय लावलेली असते ती म्हणजे हीच होते, विजतेच. मग समया लावून घेतल्या आणि मग म्हटलं चला आता हे गौराई पुढचा सगळी आरास काढावी, साडी वगैरे काढून ठेवावी. एक एक वस्तू व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवल्या की पुढच्या वर्षी घ्यायला सुद्धा मग ते बरं पडतं आणि व्यवस्थित ठेवलं की व्यवस्थित राहतं सुद्धा. आणि एकाच बॉक्समध्ये मी असं व्यवस्थित ठेवते. तर इतकी 2 तासांची मेहनत बघा, 2 सेकंदसुद्धा ताईंनो लागली नाही ही रांगोळी काढायला. खरं जीव खूप तुटत होता, रांगोळी खूप छान होती, पण आता काय ते ठेवून, कारण मुलं इतकी इकडून तिकडून पळतात ना, मग ती पायानं सगळ्या घरभर कचकच, मग ती इरिटेट होत असं पायाला असं कचकच आपल्या लागली की बघा. मग आणि झालेलं आता काय सगळं झालेलं, त्याच्यामुळं ना मग सगळी रांगोळी काढली. रांगोळी काढताना खरंच मला खूप वाईट वाटत होतं, म्हणजे असं वाटत होतं नको असू देल, पण नाही आता झालं त्याचं काम, म्हणजे काम म्हणण्यापेक्षा झालं तिथलं रिकामं, आता करायचंच आहे सगळं. गवर गेली, पोचल्या असतील आपल्या सासुराला, तर सगळीच रांगोळी मग आता गोळा करून घेते. ज्या त्यावेळी जी ती कामं केली ना बरी पडतात ताईनू. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की इतकी एनर्जी कशी येते, कुठून येते, थकत नाही का? येतो ना थकवा येतो संध्याकाळचं ना, असं वाटतं नको नको, पण ना परत एक ते एक आनंद असतो की नाही, म्हणजे करायचं एक हुरूप असतो. ज्याला जी गोष्ट आवडते ना ती करायला कुणालाही कंटाळा येत नाही, खरं सांगते. मला भांडी घासायचा खूप कंटाळा आहे, पण घासावी लागतात हा काय प्रश्न दुसरा, म्हणजे त्याला पर्याय नाही. त्याच्यामुळे ना भांडी मी निवांत कधी पण घासते, पण जी कामं आवडीची आहेत ते होतात. आणि मला नाही, मला नेहमी सण, कुठलाही सण असू दे, काही वाढदिवस असू दे, कुणाचं काहीही असू दे, मला सगळ्यात जास्त उत्साह असतो. मला आवडतं करायला, येतं आणि सगळ्या गोष्टी आवडतं म्हणलं की सवड मिळते. ती म्हण आहे ना, आवड असली की सवड मिळते, त्याच्यामुळे आवड आहे तर सवड ते होतेच, वेळेचं मग काही नाही एवढं. आणि ह्या गणपती बसल्यापासून दिवसभर सतत काम काम, इतकं बिझी, म्हणजे इतकं डोकं त्यातच आहे ना की खरंच असं काहीतरी रोजच पाहिजे. मी म्हणते मला तरी रोजच असं काम दिलं तर बरं होईल.
त्याच्या नादात आपण एकदम डोक्यात आपल्या पॉझिटिव्ह विचार किंवा काही दुसऱ्या गोष्टीकडं बघायला टेन्शनकडं लक्षच नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं हे रोज काम मिळावं. तर पहिल्यांदा मुकुट सगळा क्लीन करून घेतला ताईनो. आणि जो काही मुकुट आहे ना तो असा हळदी कुंकवानी वगैरे आपण लावलेला भरलेला असतो, एकदम स्वच्छ क्लीन करून घेतला आणि तोही व्यवस्थित ठेवला. आता काय काम झालं गवर गेली म्हणजे तो कसाही ठेवला असं नाही, व्यवस्थित सगळं ठेवायचं. तर इथं पण डबे विटा सगळ्या गोष्टी मावले ठेवलेल्या होत्या, ते सगळं जागेवरती नेऊन ठेवलं. नाही म्हटलं तर 2 तास मला हे सगळं करायला लागले आणि त्याच्या आधी हे ठेवायला 2-3 दिवस लागलेले होते. तर विटांच्या इथलं पण कचरा वगैरे काढून घेतला. आणि गौराई बघा अजून असं वाटते आदिती अनुष्का पोरं तर म्हणत होती गणपती जाणार तेव्हाच गवर घालवायची. अरे म्हटलं तसं नसतं मुलांना. आदिती अनुष्काचं तर चाललेलंच होतं की गवर ठेवायची, तसंच ठेवायचं हे सगळं. इतकं पोरांना आवडलेलं ना ह्या वर्षीचा आमचा प्रयत्न आणि तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडलं. आणि ह्या साडीबद्दल सुद्धा कमेंट होती, तर मी आधीच दाखवलेली होती ही साडी. मी फेसबुक लाईव्ह होतात ना त्या ताई अशा करतात बघा, तर त्यांच्याकडून मी ही साडी मागवलेली. 1050ची ही साडी होती. एक नंबर साडी ताईनो आणि दिसते सुद्धा छान, म्हणजे गोल्डन जरीमधली ही साडी आहे, खरंच खूप सुंदर साडी. आणि बघा आम्ही गौराईला ना ब्लाऊज पिसाचा असा ब्लाऊज तयार केलेला होता या पद्धतीने बघा, सेम असं वाटत होतं की गौराईला असा ब्लाऊजच घातलेला आहे, पण साडीचा पीस कापून त्याचा ब्लाऊज असा म्हणजे शरीर अंगावरती ना बॉडीवरती त्या असं फिट केलेलं पिनांनी आणि ते अगदी एक्झॅक्ट ब्लाऊजच घातल्यासारखं वाटत होतं. सगळेजण फसले, अक्षरशः आमच्या सासूबाईंनी पण विचारलं की ब्लाऊज गौराईच्या मापाचा कशाला म्हणजे त्या मापाचा शिवला का काय आणि कधी शिवला? म्हटलं नाही, ते तसं बॉडीला घातलेलं आहे. तर एकदम नाजूक साडी, इतकी नाजूक साडी आहे ना, त्याच्यामुळं मी इतकं हळूवार पिना काढल्या ना, खरंच ताईनो एकदम साडी सॉफ्ट आहे, एकदमच नाजूक आहे ही साडी. आणि पिना ठेवायला बघा एक वाटीच घेतलेली आहे, इथं तिथं टाकून परत गोळा करण्यापेक्षा असं नियोजनबद्ध काही कामं केली ना की कंटाळा येत नाही, ती कामं झटपट होतात. तर हळूहळू बघून जिथे जिथे पिना लावलेत ना त्या सगळ्या पिना काढल्या आणि अशी आम्ही बॉडी तयार केली ती बघा ताईनो. बॉडीवरती म्हणजे आतमध्ये ही अशी तांदळानं भरलेली कळशी, ही लेगीजमध्ये सगळे कागद भरलेले आणि त्याचे पाय केलेले, चौरंगावरती पण कॉटनचं कापड टाकलेलं, म्हणजे हालू नये गौराईचं, म्हणजे आपल्याकडून दुखू नये हीच त्याच्या मागचं हे असतं की व्यवस्थित करणं. तर हात वगैरे सगळं आता बॉडी वगैरे अशी मी व्यवस्थित आत्ता तरी अशा पद्धतीने ठेवले. नंतर जाड असं कापसाचा कागद असतो ना त्यामध्ये ना किंवा बबल्सचा पेपर असतो ना, तर त्याच्यात असं व्यवस्थित प्रॉपर जेव्हा गणपती बाप्पा जातील मग सगळं जेव्हा ठेवू ना तेव्हा व्यवस्थित असं गौराईचा मुकुट तेवढा बघा मी त्याच्यात आहे असा व्यवस्थित ठेवला आणि सगळ्या बाजूनं छान असा पॅक केला. असं ठेवलं ना की ते वाढत नाही किंवा दुखत नाही, त्याच्यामुळे ते व्यवस्थित वेळ जाऊ दे ह्या गोष्टींना, पण ते मी नीटच ठेवलेलं. ह्या बॉक्समध्ये मी दरवर्षी ठेवते आणि हा बॉक्स पण असा ठेवते इकडे बाहेरच कपाटावरती, जेणेकरून आपले जेव्हा प्रॉब्लेम असतात लेडीचे तेव्हा इतर वेळीही त्याला हात लावू नये, देवाचं ठेवलेलं असतं, अशा पद्धतीने मी ठेवत असते. तर हा बॉक्स मोठाच्या मोठा भरून घेते. आता आदिती अनुष्काची ऑनलाईन मीटिंग म्हणजे क्लास होता तो सुद्धा झाला, त्या दोघी खेळतात आणि टायमिंग बरंचसंच झालेलं, पण मी हे ठरवलेलं की आज ठेवायचंच, कारण मुलं खेळतात करतात इकडं तिकडं आणि परत मग ठेवू नाही वाटत. एकदा मूड गेला का नाही की ह्या कामाचा पण जातो. आणि गौराईच्या दागिन्यांबद्दल पण बरंच विचारलेलं की दागिने कुठून घेतलेले, तर गौराईला जेवढे दागिने घातले होते ते सगळे गोल्डचे होते ताईंनो. एकही त्यातलं एकही म्हणजे इमिटेशन ज्वेलरीमधलं काहीच गौराईला घातलेलं नाही. इवन नाही आम्ही कधी घालतच नाही, पहिल्या वगैरे वर्षी घातला असेल पण तिथून म्हणजे गोल्डचेच सगळे दागिने होते. तर ते काय मी तुम्हाला असे म्हणजे कॅमेरामध्ये दाखवू शकत नाही, तर तुम्ही बघितलेलेच आहेत. पुन्हा एकदा बघा मग मागचे व्हिडिओ तर समजतील तुम्हाला. तर व्हिडिओ कमेंट ज्या ज्या आलते त्याचं मी उत्तर देते, कारण असतं बघा साडी आपण सुद्धा दुसऱ्याची साडी बघितली, मी सुद्धा विचारते की ही साडी कुठून घेतलं, हे दागिना कुठून घेतला, ते कुठून घेतलं, त्याच्यामुळे क्युरिसिटी असते. आणि लेडीजला तर ह्या गोष्टी असतातच एका स्त्रीला, आणि स्त्री म्हणजे तीच ती त्या भावना स्त्रीमध्ये असाव्यात की छान दुसऱ्याचं दिसावं, सौंदर्य दिसावं दुसऱ्याचं छान, दुसऱ्याचं सगळं छान दिसावं, ना की जळकेपणा. इतक्या ताईंनी सगळ्या गोड कमेंट केल्या ना की खरंच खूप छान दिसते. तर दुसरं आपल्या नजरेत चांगलं दिसण्यासाठी आपली नजर ही तेवढीच पहिल्यांदा चांगली लागते, खरंच सांगते. आणि आपल्या तोंडून दुसऱ्यासाठी चांगलं निघण्यासाठी ना आपलं तोंड पण चांगलं पाहिजे. म्हणजे एक स्त्रीच्या त्या भावना असाव्या चांगल्या की दुसऱ्याला छान म्हणण्यात. त्याच हेतूने मला सुद्धा सगळ्या ताईंनी, 2-3 ताईंनी तर तू देवीच दिसते म्हणून हे केलं. आणि त्याच्या आदल्या दिवशीच मी आईला माझ्या व्हिडिओ कॉल करून गौराई दाखवलेली ना, तर आई म्हटली तुझ्यासारखीच दिसते. आणि मग एक असं आपण करतो तर त्याचा एक आनंद वेगळाच हे होतो. तर बघा हे सगळं होतं पर्यंत बाहेर दिसत असेल तुम्हाला, अंधार झाला. फायनली सगळं ठेवून दिलं, टेबल वगैरे सगळंच मी काढलं, लाइटिंगच्या माळ वगैरे पण काढून ठेवल्या, जे काही गणपतीची होती तेवढी ठेवली, गौराईच्या इकडचं बरंच काढलं, टेबल होता तसा ठेवला. आणि त्याच्यावरती जो काही म्हणजे आता तेल, कापूर, धूप वगैरे सगळं ह्या टेबलावरती इथंच ठेवलेलं आहे. आणि आता तिन्ही सांज झाली, म्हणलं चला सगळं केर वगैरे काढून झालेलं आहे, दिवा बत्ती वगैरे सगळं करून घेतलं. आणि मग संध्याकाळचा स्वयंपाक पण होता, परत संध्याकाळची आरती 8 वाजता, त्याच्यानंतर आदिती अनुष्काचा संध्याकाळचा क्लास होता. ह्याच्यात क्लासला काही सुट्टी नव्हती, शाळेला बरीच सुट्टी आहे आणि क्लासला मात्र सुट्टी नव्हती. त्याच्यामुळे मग त्या दोघी क्लासला बसल्या असतील. आणि साड्या शेवटी घड्या घालायच्या राहिलेल्या होत्या, तर त्यासुद्धा एकसारख्या व्यवस्थित घड्या घातल्या. तर ही बघा ताईंनो, ही साडी गौराईची आपल्या, तर म्हटलं ना नाजूक आहे, इतकी सुंदर साडी दिसायला दिसत होती ना गौराईच्या अंगावर. आता तुम्ही पाहिली, पण साडी खूप नाजूक आहे, एकदम अशी जपून वापरली पाहिजे या साडीला. तर असं गौराईचे सगळे व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केले ताईंनो, सगळ्यांना खूप आवडले. आणि तुम्ही छान छान कमेंट्स केल्या, त्याबद्दल कोणाची कमेंट्स राहिली असेल, कोणाचं काय उत्तर द्यायचं राहिलं असेल तर आत्ताच मी व्हिडिओद्वारे सॉरी म्हणते, कारण खूप गडबड गोंधळ चालू होता. आता रिलॅक्स झालेलं आहे. जसं गौराईचे दोरे घेतले, हे सगळं काम झालं ना, तर आता शनिवार रविवार 2 दिवस झालं म्हणजे असं निवांत आहे, काय एवढं कामाची गडबड वगैरे नाही. आणि आमचा गणपती जो आहे तो अनंत चतुर्दशीलाच जातो, म्हणजे मंगळवारी गणपती विसर्जना दिवशीच जातो. मंगळवारी गणपती विसर्जन प्लस बुधवारी आणि गुरुवारी अशी 2 दिवस आमच्या गावची मोठी यात्रा असते, भीमसेनची यात्रा असते. तर तीही तुमच्याशी तुम्हाला मी थोडीफार शेअर करेन. तर ज्या काही म्हणजे वरती पण भिंतीला लावलेली साडी त्याचीसुद्धा बघा मी घडी घातलेली आहे. ही साडीसुद्धा खूप सुंदर आहे, खूप वर्षापूर्वीची आहे, 7 ते 8 वर्ष, पण मी एकदाच नेसली असेल, त्याच्यावर मला आठवत नाही ही साडी नेसलेली. जाड हेवी आहे, जसं की म्हटलं ना एखादी साडी नेसायची म्हणली तरी नेसून होत नाही. आणि मी एखादी आवडती साडी नेसली की ती दिवसभर अंगावर ठेवून त्याची हौसच फेडून घेते. तर इकडे ना आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी म्हणलं पटपट करून घ्यावा, म्हणजे कसं आरतीला नंतर रिकामं. तर इकडे आता पनीरची भाजी मी करणार आहे. गुरुवार होता आणि खरं सांगू हे सगळं करून खरंच आज थकवा आलेला, सगळं वर खाली वर खाली नाचून म्हणजे हे वर ठेवते काढ सगळं करण्यात वेळ गेलेला होता. म्हणून म्हटलं काहीतरी सिंपल करावं, कारण भात सकाळचा शिल्लक होता, मग दही भाताचा नैवेद्य असतो त्यामुळे पांढरा भात मी बराच केलेला होता. तर म्हटलं चला फक्त पनीर आणि रोटी घरच्या म्हणजे गव्हाच्या पिठाचीच रोटी करावी. तर इकडे कांदा, टोमॅटो, आलं लसूण, काजू थोडे असं मी म्हणजे सगळं वाटून घेतलेलं आहे. आणि इकडे पनीर जे आहे ते कट करून घेते. तर थोडीच ताईनो मला तुम्हाला ना नंतर व्हिडिओच कट झाला काय झालं मला कळलं नाही, तुमच्याशी बाकीचा व्हिडिओ मग मी शेअर केला नाही. तर पनीरची भाजी ते तयार झालेली आहे बघा या पद्धतीने. भरपूर वेळा रेसिपी शेअर केलेली आहे. चला तर ताईनो व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.